तर मंडळींनो, मी तुमचा लाडक्या जपा. तर माझ्या हातात जो नारळ बघतात तो आमचो स्वतःचो घरगुती, आम्ही काही इकत बिकत हाडूक नाही आणि ह्यो मी कोणाचो ढापून पण हाडूक नाही. हे आमचे स्वतःचे माडत, स्वतःचे. फुडल्या वाटेक दोन, बाजूक दोन, पाटकडे दोन, वरते सगळा कुडानच हा. हे आम्ही स्वतः लायले. शाळेत असताना आम्ही घागरी घेऊन शिपले. बोरिंगीचा पाणी, दुरक्याचा पाणी, असं म्हणतात ना, लहानपणी झाडा लायली का म्हातारपणी गावतत खाऊ, तसा झालेला. आता आमची अर्धी लाकडात गेल्याबरोबर आमका आता ह्याची नारळ खाऊक गावले. तुम्ही पण आता झाडा लाया, म्हणजे आता लायलात तर काठी टेकीत तरी तुमका चार गावतली फळा. ही काज पण आम्ही लहान असताना लायलेली. एक वाड्याकडे आ, एक पाटल्या वाटेक आ, असे गावात थोडे लायलेले मी आणि जाड्यान. त्याची आता फळा आता आम्ही खातो. आता कितके दिवस खातलो ह्या काय माहीत नाही, सांगा शकणार नाही. आता आमचे चार गेले आणि एक रवला असा झालेला. मंडळीनो, चला तर मी आता जाते. नारळ सोलूचो हा माका, खोबरा कातूचा हा, कढी करूची हा.